तीन वर्षांपासून फरार असलेला मायक्रो फायनान्स अपहार प्रकरणातील आरोपी राहुरी पोलिसांच्या ताब्यात. राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने एक मोठी कामगिरी करत गेल्या तीन वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला अटक केली आहे. राहुरी शहरातील सुवर्ण प्रगती हाऊसिंग मायक्रो फायनान्स लिमिटेड या संस्थेच्या शाखेत ग्राहकांकडून संकलन केलेले पैसे संस्थेत न भरता परस्पर अपहार केल्याप्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम चारशे वीस व चारशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपी अनिल बाळासाहेब पंडित, राहणार निमगाव खैरी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, हा गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होता. पोलीस अधिकारी संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Rahul Yadav, police constable Ganesh Lipne यांचे विशेष पथक नेमण्यात आले. मान्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार हे पथक रायगड जिल्ह्यातील मानगाव येथे रवाना झाले. मानगाव पोलिसांच्या मदतीने आणि तांत्रिक तपासाच्या आधारे दोन दिवस अथक परिश्रम घेऊन मानगाव पोलीस स्टेशन हद्दीत दडून बसलेल्या आरोपीला शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस मान्य न्यायालयात हजर करण्यात आले आहे. माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Raju Jadhav, police head constable Rahul Yadav, police constable Ganesh Lipne हे करत आहेत. राहुरी पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे फसवणूक प्रकरणातील आरोपी कायद्याच्या जाळ्यात अडकला आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आमचे प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांच्याकडून हे बातमीपत्र सादर. नंतर आमचे दुसरी बातमी. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत राहुरी पोलिसांचे मोठे यश. एकशे एक व्या अपहृत अल्पवयीन मुलीचा सुखरूप शोध. मित्रांनो, राहुरी पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान अभियान अंतर्गत आणखी एक मोठे यश संपादन केले आहे. ही बातमी आमचे अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांनी आम्हाला दिली आहे. राहुरी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याबाबत तिच्या पालकांनी दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर चोपन्न ऑब्लिक दोन हजार सहा भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस कंसात दोन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदर मुलगी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजता ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास कोणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेली होती आणि परत आली नव्हती. राहुरी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने तात्काळ शोध मोहीम राबवत दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सदर अल्पवयीन मुलीचा सुखरूप शोध घेतला आणि तिला आईवडिलांच्या ताब्यात सुपूर्द केले. ऑपरेशन मुस्कान अभियानांतर्गत राहुरी पोलिसांनी मागील नऊ वर्षात अपहरण झालेल्या तब्बल एकशे एक अल्पवयीन मुलींचा शोध मागील दोन वर्षात घेऊन त्यांना पालकांच्या ताब्यात दिले आहे. ही बाब संपूर्ण जिल्ह्यासाठी दिलासादायक आणि कौतुकास्पद आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, पोलीस हवालदार सतीश आवारे, पोलीस नाईक डी डी कोकाटे यांनी यशस्वीपणे केली आहे. सदर गुन्ह्याचा सखोल तपास सुरू असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट आणि पोलीस नाईक कोकाटे करत आहेत. सदर कारवाई माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय सोमनाथ वाकचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. राहुरी पोलिसांची या तत्पर कारवाईमुळे एका कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. ही बातमी आमचे अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांनी दिली. अशाच विश्वासार्ह आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल पाहत रहा, राजर्षी न्यूज.
यानंतर आपण पाहणार आहोत राहुरी पोलिसांची तिसरी महत्त्वपूर्ण कामगिरी.
राहुरी पुलावर रॉंग साईड बस चालवल्याबद्दल एस टी महामंडळाच्या बसांवर कारवाई. राहुरी शहरातील पुलावर सुरू असलेल्या रस्ता दुरुस्तीमुळे सध्या एकेरी वाहतूक वन वे लागू करण्यात आली आहे. मात्र काही वाहन चालकांकडून वारंवार रॉंग साईडने वाहने घालण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्याचे निदर्शनात आले. या पार्श्वभूमीवर राहुरी तालुका पोलीस व संबंधित यंत्रणांनी संयुक्त कारवाई करत रॉंग साईडने वाहतूक करणाऱ्या एकूण बत्तीस वाहनांवर कारवाई केली आहे. यामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी चार बसेस व इतर अठ्ठावीस खाजगी वाहनांचा समावेश आहे. या कारवाईतून एकूण बावीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे रॉंग साईडने बस चालवल्याप्रकरणी संबंधित एस टी आगार प्रमुखांना विभागीय डिपार्टमेंटल कारवाईसाठी कळवण्यात आले आहे, अशी माहिती प्रशासनाने दिली. प्रशासनाचे आवाहन: वाहतूक कोंडीचे मूळ कारण जरी रस्ता दुरुस्ती असले तरी रॉंग साईडने वाहने घालणे हे जास्त वेळ जाम होण्याचे महत्त्वाचे कारण आहे. त्यामुळे सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे. रॉंग साईडने वाहने चालवू नयेत, असे कळकळीचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.